जवळच्या गावांना नाल्याचा महापूर, सतर्कतेचा प्रशासनाने दिला इशारा. बिलोली तालुक्यापासून काही अंतरावर असलेले बडूर जवळचा नाला धोक्याची पातळी गाठली आहे. या नाल्याचे पाहणी करतेवेळी बिलोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय श्री आनंदराव बिरादार साहेब व माजी पंचायत समिती मेंबर भुजंगरावजी गंगाराम वाघमारे आदमपूरकर यांच्या माध्यमातून या भागाचे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे माननीय श्री जितेशभाऊ रावसाहेब अंतापूरकर यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आले. यावेळी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.
आज आपण बडूर या ठिकाणी जवळच्या तलावा ठिकाणी आलेलो आहोत.
वापिस आले जाईल.
तरी या ठिकाणी तलावाच्या माध्यमातून आपल्या मिनकीचे
नाही, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती
कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीचे बिरादर साहेब आपल्याला दोन दोन सभा दोन शब्द बोलणार आहेत.
उपसभापती हा
हा, बोला बोला पाटील.
आज सकाळपासून झालेल्या पावसाने अतिवृष्टी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यातल्या त्यात देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाच्या देगलूरला जाणारा बिलोलीहून हा बडूर मार्गे मिनकी मार्गे जाणारा रस्ता दोन जागी पाण्याचं पूर आलेला आहे आणि पोखरणीच्या ब्रिजला तिथं मोठं ब्रिज होणं अत्यावश्यक आहे आणि बडूरच्या गावामध्ये जवळ आल्यानंतर एक छोटं नाला आहे, या ठिकाणी सुद्धा ब्रिज होणं आवश्यक आहे. कारण अशा परिस्थितीत जर कोणाला आरोग्याची तक्रार आली, काही झालं तर जाणं संपर्क हे अतिशय कमी पावसात सुद्धा संपर्क तुटत आहे. म्हणून आम्हाला या भागाचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर व महाराष्ट्र शासनाला आम्हाला विनंती करायचं आहे की एवढा चांगला रस्ता होऊन सुद्धा देगलूरला जाणारा संपर्क हा इथे तुटत आहे. दोन दोन तासापासून इथला प्रवासी थांबलेला आहे. पोकर बिलोलीकडून येणारे पोखरणीपाशी थांबले फाट्याला आणि बिलोली देगलूरकडून येणारी मंडळी बडूरला पाण्याच्या नाल्यावर थांबून आहेत. म्हणून जनतेची होणारी अडचण, जनतेला होणारा त्रास हे शासनाने याची नोंद घ्यावी आणि एक रस्ता रुंदीकरण आणि रोड करणं चालू आहे. त्याचबरोबर हे दोन ब्रिज जसे जाधव माधव तलाठी साहेब यांच्या मळ्यापाशी जसा ब्रिज झालेला आहे, तेवढं जरी ब्रिज झालं तरी आम्हाला बडूरचा आणि पोखरणीचा नाला प्रवासासाठी व्यत्यय येणार नाही, अशी आमची आमदार साहेबांना व महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती राहील. मी उपसभापती बिराजदार या नात्याने मी सुद्धा आता प्रवास करत आहे आणि त्या प्रवासामध्ये आम्ही सगळी मंडळी इथं थांबलो. बडूरची मंडळी आहेत, अदमपूरचे माजी सदस्य वाघमारे आहेत, सगळी मंडळी आहे, सर्वांना त्याचा अतोनात त्रास होत आहे. म्हणून आम्हाला निवेदन निवेदन करायचं आहे की हे दोन ब्रिज झाले पाहिजे.
बोला बोला, तुम्ही तुम्ही बोला.
मी माजी पंचायत समिती मेंबर भोजन गंगाराम वाघमारे, आदमपूर.
हां.
मी स्थानिक आमदार साहेबांना विनंती करतो
काय झालं की?
हं.
आणि या जिल्ह्याचे खासदार यांना मी विनंती करतो की आपल्या सर्कलमधील आणि गावामध्ये सर्व लोकांना आपल्यामुळं अडवणूक होणार नाही अशी व्यवस्था करावी, अशी मी आमदार साहेबांना विनंती करतो, खासदार साहेबांना विनंती करतो. पंचायत समिती मेंबर असेल, आमचे मार्केटचे सभापती असतील बिरादार सर, सर्व जनतेला मी विनंती करतो की आमदारांना, खासदारला की बाबा ह्या गावात जात असता वेळेस आपल्याला अडून.